तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आजची स्वामी समर्थ महाराजांची कथा जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून गेली, ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. महाराजांची कृपा ही अनंत आहे, कारण की स्वामींच्या लीलेला अंतच नाहीये. स्वामी केव्हा काय लीला करतील हे भक्ताला सुद्धा माहित नसतं, हे फक्त त्याच्या भल्यासाठी करत असतात. स्वामी महाराज बसलेले होते आणि चोळप्पा महाराज समोरून आले आणि चोळप्पा महाराजांचं पोट फार दुखू लागलं त्यावेळेस. आणि पोट दुखत असताना त्यावेळेस स्वामी महाराज एवढंच बोलले, अरे चोळ्या, कसं पोट दुखतंय तुझं? अरे आमचा बाळ्या बघ, त्याच्या बेंबीमधून रक्त निघतंय, त्याच्या बेंबीला काय झालेलं आहे तुला माहितीये का? चोळप्पा महाराज स्वामीकडे हात जोडून निघून गेले आणि क्षणात त्यांची पोटदुखी थांबली आणि बाळप्पा महाराजांचा त्रास वाढू लागला. बाळप्पा महाराज स्वामीजवळ यायचे, काय झालं महाराजांना सांगायचं कसं? आपण स्वामींच्या सानिध्यात राहतो आणि स्वामीकडे मागायचं कसं? स्वामी आपल्याला भरपूर देतात, कारण की मी स्वामींच्या सानिध्यात आहे. मला जर ब्रह्मांड नायकाचा स्पर्श होतोय तर मला सांगायची गरज काय? म्हणून बाळप्पा महाराज स्वामींची सेवा करत होते. आणि त्या एक दिवस त्यांच्या बेंबीमधून रक्तप्रवाह सुरू झाला आणि त्या बेंबीमधून एक पुडी बाहेर पडली. ती पुडी बाहेर पडली आणि त्यांनी तपास करायला सुरुवात केली, ही पुडीमध्ये आहे तरी काय नेमकं? म्हणून अनेक वैद्यांना दाखवल्यावर त्याच्यातून असं सत्य झालं की त्या पुडीमध्ये विष होतं. बाळप्पा महाराज विचार करू लागले, मला विष कोणी खाऊ घातलं असेल? त्यावेळेस बाळप्पा महाराजांना जुना प्रसंग आठवू लागला. मी व्यापार करत होतो, त्यावेळेस एका व्यापाऱ्याने मला जेवणामध्ये खिरीमध्ये विष टाकून दिलं आणि आज ते स्वामींच्या कृपेने बेंबीमध्ये अडकलं आणि ते पूर्णपणे बाहेर पडलं. ही स्वामींची कृपा होती. म्हणून बाळप्पा महाराज स्वामींचे चरणच सोडत नव्हते.
स्वामींना कधीच बोलत होते, मला स्वामी हे हवं, मला स्वामी ते हवं. स्वामी देतच होते, कारण स्वामी फक्त द्यायचं काम करत होते आणि आपलं काम घ्यायचंय, कारण तो ब्रह्मांड नायक आहे. बाळाप्पा महाराज प्रत्येकाचं सुख बघत असे, कधीच त्यांनी स्वतःच्या सुखाचा विचार कधीच केला नाही. कारण जी व्यक्ती दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख पाहते ती सदा सुखी असते. एक आश्रम होता, त्या आश्रमामध्ये त्यांचे गुरुजी होते. त्यांनी पन्नास एक त्यांच्या शिष्यांना बोलवलं आणि प्रत्येकाला सांगितलं, आपलं भोजपत्रावर प्रत्येकाने आपलं आपलं नाव लिहायचं. सर्वांनी भोजपत्र घेतले आणि प्रत्येकजण प्रत्येकाचं नाव लिहू लागला त्या भोजपत्रावर. आणि गुरुजी बोलले, बाहेर मोकळी जागा आहे, एका ठिकाणी भोजपत्र ठेवून द्या. भोजपत्र समोर ठेवण्यात आले आणि गुरुजींनी सांगितलं, या भोजपत्रामधून प्रत्येकाने प्रत्येकाचं नाव शोधायचं, माझ्यापर्यंत पोहोचायचं. एक मिनिटामध्ये हा कार्यक्रम पूर्ण झाला पाहिजे. सर्व शिष्य गेले आणि त्या भोजपत्रावर ओढू लागले, जो तो फाटून गेले. एकालाही भोजपत्र मिळालं नाही, स्वतःचं नाव मिळालं नाही, काहीच मिळालं नाही. सर्व नाराज होऊन आपल्या गुरुजी समोर गेले. गुरुजी हसले, त्यांनी सांगितलं आपण परत खेळूया. परत भोजपत्र आणले आणि त्या भोजपत्रावर प्रत्येकाला ज्याचं त्याचं नाव लिहायला लावलं. प्रत्येकाने नाव लिहिलं आणि भोजपत्र तिथं ठेवलं. त्यावेळेस गुरुजी बोलले, आता भोजपत्र घेऊ नका, ज्याच्याकडे ज्याचं नाव येईल त्याने त्याच्याकडे नाव त्याचं असं त्याच्याकडे ते भोजपत्र द्यायचं. स्वतः भोजपत्र पाहण्याचा प्रयत्न करायचा नाही, स्वतःचं नाव प्रत्येकाने ज्याचं नाव आलं त्याच्याकडे त्याचं भोजपत्र द्यायचं. असं केल्यावर एक मिनिटामध्ये प्रत्येकाचे भोजपत्र ज्याच्या त्याच्या नावाचे ज्याच्या त्याच्याकडे होते. त्यावर गुरुजी हसून बोलू लागले की जेव्हा तुम्ही स्वतःच्या सुखासाठी देवाकडं स्वतःच सुख मागत राहाल, दुसऱ्याचा विचार करणार नाही, त्यावेळेस आपला नाश होतो. आणि ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याच्या सुखासाठी दुसऱ्याचं आनंद पाहाल स्वतःच्या सुखासाठी, त्याच्या चेहऱ्याच्या आनंदाने तुम्हाला खरं सुख मिळेल. म्हणून आयुष्यामध्ये आपण दुसऱ्याचं सुख बघा, आनंद आपोआप आपल्याला मिळेल. तसे बाळप्पा महाराज होते, हे प्रत्येकाचं सुख बघत होते, ते प्रत्येकाच्या सुखामध्ये सामील होत होते. म्हणून बाळप्पा महाराज स्वामींच्या सर्वात जवळचे होते. शेवटच्या क्षणापर्यंत बाळप्पा महाराज स्वामींच्या सेवेत होते. सकाळ झाली, महाराजांना स्नान घालण्यात आलं आणि महाराजांच्या स्नानाची व्यवस्था ही प्रत्येक भक्ताकडे दिलेली असायची. आता चोळप्पा महाराज यांच्याकडे गंध असायचा, खडा गंध, तो त्यांच्या कमरेला बांधलेला असायचा. कारण की स्वामी कुठे बी जावो, स्वामींच्या कपाळी चंदनाचा लेप देण्याचं काम हे चोळप्पा महाराजांकडे असायचं. कारण की स्वामी कुठेही जात, कुठेही बसत, कुठेही शौचात बसत, कधी बी आंघोळ करत, स्वामी कोणते नियम पाळत नव्हते. म्हणून त्यावेळेस चोळप्पा महाराज स्वामींचा गंध आपल्याजवळ ठेवत होते. सुंदराबाईचं काम काय होतं? स्वामींच्या मुखामध्ये घास भरवणं हे सुंदराबाईचं काम होतं. आणि श्रीपाद भट्ट स्वामींच्या सेवेची पूर्ण तयारी करणं हे श्रीपाद भट्टाचं काम होतं. आणि गणपतरावांचं काम होतं स्वामींसाठी स्वयंपाक करणं. हे सर्व नियोजन वाटलं गेलेलं होतं स्वामींजवळ. महाराज सकाळी उठले आणि बाळप्पा महाराज बसलेले होते. महाराज म्हटले, बाळ्या तू काय करू नकोस, आज आम्ही स्नान करतो. चोळप्पा महाराजांना बोलवलं, स्नान केलं आणि जेवढे भक्त आलेले होते तेवढ्या भक्तांना स्वामींनी सोबत घेतलं आणि एका रानाकडे निघू लागले. स्वामी जिकडे जातील तिकडे त्यांचे स्वामी भक्त स्वामींच्या मागे जात होते. स्वामी अशा जंगलामध्ये गेले, दाट अरण्य जंगल होतं त्या ठिकाणी. महाराज त्या जंगलामध्ये आगमन करताय, भक्त घाबरताय. महाराज इथं फार काटे आहेत, थोडं थांबा. महाराज कोणाचं ऐकत नव्हते. महाराज पावलं टाकत पुढे निघाले आणि भक्त स्वामींच्या मागे जात होते. सकाळी आठ वाजेपासून सगळे स्वामी भक्त स्वामी बरोबर निघालेले होते. जंगलामध्ये जात असताना दुपार झाली, संध्याकाळ झाली, कोणाला कळालंच नाही. आता सर्वांना भूक लागलेली होती, काय करावं? भुकेमुळे सर्व व्याकुळ झालेले होते. प्रत्येक जण स्वामींना सांगत होते, स्वामी थांबा ना, अहो भूक लागली आम्हाला. पण स्वामी कोणाचं ऐकत नव्हते, स्वामी चालतच होते. पण श्रीपाद भट हा स्वामीजवळ राहायचा. यांनी काय केलं, आता त्याला चालताच येत नव्हतं, भुकेने व्याकुळ झालेला होता, म्हणून तो स्वामी समोर गेला आणि आडवं त्याने झोपून घेतलं स्वामींच्या चरणांजवळ. ए श्रीपादा काय करतोस? महाराज थांबावं, खूप भूक लागलेली स्वामी, सकाळचं पाणी नाही पिलेलं आहे, सर्व भक्त भुकेने व्याकुळ झालेले. मग जवळ एक आंब्याचं झाड होतं, स्वामी महाराज तिथे जाऊन उभे राहिले. सर्व भक्त आले, स्वामी समोर बसले आणि स्वामीकडे व्याकुळते नजरेने पाहू लागले. प्रत्येकाला भूक लागलेली होती, प्रत्येकाला भूक लागलेली होती. स्वामींना सांगावं कसं? त्यावेळेस श्रीपाद भट सांगू लागले, स्वामी तुमच्या जेवणाची व्यवस्था करतो.
त्यावेळेस ज्यावेळेस भक्त भगवंताकडे त्याचा विचार करतो त्यावेळेस भगवंत भक्ताचा विचार करत असतो. ज्यावेळेस श्रीपाद भट बोलले त्यावेळेस महाराज बोलले, ए श्रीपादा, आधी तुम्ही जेवण करा, नंतर आम्ही जेवण करू, तुमचं जेवण झाल्यावर आमचं जेवण होईल. त्यावेळेस बाकीचे भक्त होते, अहो स्वामी इथली कसलीच व्यवस्था नाही, शिदा नाही, पाणी नाही, आणि इथं कसली जेवणाची व्यवस्था होणार आहे? स्वामी खदा खदा हसू लागले. श्रीपाद भट बोलले, आपण पाण्याची व्यवस्था करूया. जवळ नदी सापडली, तिथून पाणी आणलं, सर्वांनी पाणी प्यायला सुरुवात केली. त्यावेळेस महाराज परत बोलले, पहिले तुम्ही जेवण करा, नंतर आम्ही जेवणाची आमची व्यवस्था बघू. श्रीपाद भट स्वामींजवळ गेले, स्वामी असं का सांगताय? अहो इथं शिदा नाही, पाणी नाही, जेवणाची व्यवस्था कशी होणार? या जंगलामध्ये घर सुद्धा नाही स्वामी, जेवण कोण देणार? काळजी करू नकास, इथं जा, इथं गेल्यावर आमची अन्नपूर्णा वाट पाहते, तुमची स्वयंपाकाची व्यवस्था करून ठेवली, तुम्ही जा. श्रीपाद भट स्वामींवर विश्वास होता. बाकीचे भक्त हसू लागले, एवढ्या जंगलात कोणाचं घर, कोण स्वयंपाक करणार? रात्र अंधार झालेला आहे, काळोख झालेला आहे, आणि या काळोखामध्ये आम्हाला एवढ्या लोकांना जेवण कोण देणार? जरी एखादं घर सापडलं तर एक दोन व्यक्तीची व्यवस्था होऊ शकते, आपल्या पन्नास साठ स्वामी भक्तांची कशी व्यवस्था होणार? पण श्रीपाद भट्टाचा विश्वास होता आणि त्याच्याबरोबर काही स्वामी भक्त निघाले. स्वामींनी सांगितलेल्या मार्गामध्ये जाऊ लागले आणि त्यांना एक झोपडी दिसली. त्या झोपडीजवळ एक म्हातारी बाई बसलेली होती. त्या म्हातारी बाईजवळ श्रीपाद भट्टाने विचारलं, इथं जवळ गाव आहे का? ती बोलले, गाव लांब आहे, आता रात्रीचं जाणं शक्य नाही, पण तुम्ही एवढ्या रात्री इथं का करता ते? आम्ही जेवणाच्या व्यवस्थेसाठी आलो, जर तुमच्याकडे थोडीफार जेवणाची व्यवस्था झाली तर बरं होईल. काय बोलतात, जेवणाची व्यवस्था? अहो आज गावातील लोक माझ्याकडे जेवायला येणार होते, मी त्यांची वाट पाहते, मी खूप वेळ झाला पण कोणीच आलं नाही. एक काम करा, मी स्वयंपाक बनवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी सर्व पंच पक्वान्न त्या म्हातारीने बनवून ठेवले होते, पुरणपोळी, खीर, वरण, भात, सर्व जे नसत ते सर्व पक्वान्न श्रीपाद भट्टाने उचलले आणि त्या माईला सांगितलं, तुम्ही बी चला. अहो कुठं? अहो आमचे स्वामी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घ्या. हो तुम्ही चला, मी तुमच्या मागे चालेल. श्रीपाद भट्टाला अर्थ कळाला नाही. त्यांनी सर्व भांडे घेतले, सर्व स्वयंपाक घेतला आणि स्वामींजवळ आले.
स्वामी बसलेले होते, स्वामी बोलत होते, पहिले तुम्ही जेवण करा, आम्ही जेवण नंतर करणार. सगळ्या भक्तांनी जेवण केलं आणि स्वामींना नंतर शेवट ताट देण्यात आलं. स्वामींनी फक्त स्पर्श केला आणि त्या दिवशी स्वामींनी एकही अन्नाचा कण घेतलेला नव्हता. महाराज बसलेले होते आणि श्रीपाद भट बोलू लागले की आता भांडे आपण सकाळी देऊया, म्हणून रात्रभर मुक्काम केला. महाराज बोलले, श्रीपादा अरे भांडे केव्हा द्यायचे, आमची अन्नपूर्णा वाट पाहत असेल तुमची. म्हणून सगळे भांडे गोळा केले आणि परत त्या झोपडीकडे जाऊ लागले. झोपडीकडे जात असताना रात्री ज्या मार्गाने आलो त्या मार्गाने ते जाऊ लागले. पाहता तर आसपास कुठेच झोपडी नाही. ते सर्व शोध घेत आहे, पण कुठेच त्यांना ती झोपडी दिसत नाही, ती म्हातारी दिसत नाही. तर सकाळच्या वेळेस एक शेतकरी आपल्या बैलांना घेऊन त्या जंगलाकडे येत होता. त्यांनी त्याला विचारलं, इथं जवळपास एक म्हातारीचं झोपडी होती, रात्री आम्ही तिच्याकडून स्वयंपाक केला आणि भांडे घेऊन गेलो होतो, ते द्यायला आलेलो आहे, तर आम्हाला हरल्यासारखं वाटतंय, तर तुम्ही सांगू शकता का? त्यावेळी तो शेतकरी सांगू लागला, ह्या जंगलामध्ये कोणीच राहत नाही, ह्यामध्ये पशु प्राणी अनेक राहतात, रात्रीचे वाघ फिरत असतात, हत्ती फिरत असतात, म्हणून या जंगलाकडे कोणीच राहत नाही, कारण आसपास जवळ एक घर सुद्धा नाही, एक मनुष्य सुद्धा सापडत नाही. मग रात्री आम्हाला अन्नदान देणार कोण? आणि त्यावेळी श्रीपाद भटांना आठवू लागलं, स्वामी महाराज बोलले होते, माझी अन्नपूर्णा माझी वाट पाहते, तिने तुमची तयारी करून ठेवलेली आहे. तर स्वामींनी सांगितले अन्नपूर्णा साक्षात तिथं प्रगट झाली होती आणि ते अन्नदान आपल्यासाठी तयार केलं. ही स्वामींची कृपा आपल्यावर झालेली आहे हे श्रीपाद भटांना समजून चुकलं आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामी किती काळजी करतात तुम्ही स्वामी, भक्तांच्या पोटामध्ये काय, भक्ताला काय हवंय, कसली गरज आहे ती तुम्ही जाणतात स्वामी. आणि श्रीपाद भट ढसा ढसा रडू लागले. सर्व भांडे घेऊन ते स्वामी समोर आले आणि स्वामींचे घट्ट चरण पकडू लागले. घडलेला अनुभव ते स्वामींना सांगू लागले. स्वामी बोलता, अरे श्रीपादा, अन्नपूर्णा आली होती, आम्हीच बोलवलं होतं, आम्ही तुला का बोलवलं, आम्ही तुला संकेत दिले होते, आम्ही अन्नपूर्णेला सांगितलेले अन्नपूर्णा तुझी वाट पाहते, तू ओळखू शकला नाही, आणि ती अन्नपूर्णा माझ्यात विलीन झालेली आहे. आणि त्यावेळी श्रीपाद भट्टांना स्वामींनी साक्षात अन्नपूर्णा मातेचं दर्शन दिलं. श्रीपाद भट साक्षात स्वामींकडे बघत होते, कारण स्वामींना अन्नपूर्णा सुद्धा म्हटलं जातं.
की स्वामींनी अन्नपूर्णा मातेचं वेश धारण करून एक अवतार घेऊन त्यांना अन्नदान पूर्ण केलेलं होतं. सर्वांच्या मुखामध्ये स्वामींनी घास भरवलेला होता. आणि त्यावेळेस श्रीपाद भट्टांनी विचारलं, स्वामी आता हे भांडे काय करायचे? त्यावेळेस स्वामी सांगतात, अरे श्रीपादा, हे आपल्या अन्नछत्रात लागणारे भांडे आता हे आपल्या जवळ राहू दे, आपण बरोबर घेऊन जाऊया. सर्व स्वामी भक्त स्वामींच्या नामात तल्लीन झाले. प्रत्येक जण स्वामींकडे बघतोय आणि सर्वांच्या मुखामधून आवाज येऊ लागला, श्री स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्वजण स्वामींचे नाव घेत होते, सर्वांच्या मुखामध्ये स्वामींचं नाव होतं. कारण प्रत्येकाला अनुभव आलेला होता की स्वामी महाराज साक्षात अन्नपूर्ण आहे आणि स्वामींनी आज आपल्या मुखामध्ये घास भरवलेला आहे. साक्षात अन्नपूर्णा माता प्रगट झाली होती, आपल्यासाठी स्वयंपाक घेऊन आलेली होती. पंचपक्वान एवढ्या रात्री ह्या जंगलामध्ये कोण घेऊन येणार आहे? आपण विचार सुद्धा करू शकलो नाही. पण त्या ब्रह्मांड नायकाने आपली सगळी सोय करून ठेवलेली होती. प्रत्येक जण स्वामींचं दर्शन घेतोय. प्रत्येकाला विश्वास स्वामींवर वाढलेला होता की आम्ही ब्रह्मांड नायकाच्या सावलीमध्ये असतो, की ब्रह्मांड नायकाची कृपा ही आमच्यावर होते, हा अभिमान त्यांना वाटत होता. आणि स्वामी आपल्या कटेवर हात ठेवून एक हात उंच करून प्रत्येक भक्ताला आशीर्वाद देत होते आणि एकच बोलत होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.